तर नमस्कार मित्रांनो, आज सेमीलाच अखंड महाराष्ट्राचे नवे नवे तर सगळ्यांचीच नजर हिरावून घेतली, तो म्हणजे आपला हा नंदी आहे. कुठला आहे आणि फायनलला सुद्धा सुंदर पाहिला. तर बघा दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सोनू डोंबाळे कुसूर.
सोनू डोंबाळे कुसूर. काय सांगचाल, कुठला नंदी आहे बरं हा नक्की?
हा नंदी मुंबईचा या, आपल्याकडे सांभाळायला विवेक शेठ पाटील डुंगी पनवेल यांचा नंदी या.
हा बरं.
हा, पण त्यांचा एक आपल्या एक भावाप्रमाणे आपलं नातं या.
हा
ते म्हणले हे बैल तुम्हाला दिलाय, तुमच्या याने कसा पळवायचा तसा पळवा.
बरं.
हा
संभळाय तुमच्याकडे आलाय?
हा, सांभाळाय आपल्याकडे.
किती दिवस झाले तुमच्याकडे आलाय?
ती दुसऱ्या वर्षी आपल्याकडे सांभाळायला आलेला बैल.
2 वर्ष झालं तुमच्याकडे.
हा, 2 वर्ष झाले आपल्याकडे.
बरं. काय नाव आहे म्हणलं नंदीचं?
याचं डुंगी एक्सप्रेस नंद्या. हा, डुंगी एक्सप्रेस नंद्या.
नंद्या, डोंगरी एक्सप्रेस नंद्या. हां, आज सेमीला सगळ्यांच्या नजरेत बसला, बरोबर आहे का?
हा, सेमीला त्यांनी सगळ्यांच्या सगळ्यांच्या नजरात ओढून घेतल्या.
बरं, ह्याचं कारण काय होतं नक्की?
ते काय आटीतटीचा सेमी होता, झाल्या लढती, मैत्रीपूर्ण लढत झाली.
बरं. हां.
आणि आजपर्यंत बैल पळलाय, आजपर्यंत त्या गाडी बांधूनच पळलाय त्याच्यावर.
बरं, गाडी बांधून आजपर्यंत पळाला.
हा, आजपर्यंत तो त्याचा इतिहास आहे, तो नंद्या असा मोकळा पळलाच नाही की गाडी बांधूनच नंद्या पळतो.
बरं.
हा, कुठला बैल टाकला तरी त्याच्याबरोबर.
आजचं नियोजन कसं काय झालं होतं सगळं?
आजचं नियोजन झालं आपलंच, म्हणजे फोन केला त्यांना, ते सिकंदर होता 81 81 आपल्याबरोबर.
बरं.
हा,
पण त्यांनी सुद्धा कसं काय दिला नक्की नंदी, कसं काय?
नाही त्यांना पण माहित होतं आपल्या 11 तारखेला मैदान झालं हिंद केसरी जुना बैल पोळ्याचं, त्याच्यात सेमीला एकदम टाकाटाकीत निकाल झालता आपला.
बरं बरं.
हा, मग त्यांनी पण बघितलेला बैल पळताना, त्याच्यामुळे त्यांनी दिला बैल लगेचच.
त्यामुळं नियोजन झालं आजचं म्हणताय.
हा, त्यामुळे नियोजन झालं, एका शब्दात नियोजन झालं, लगेच पायरा झाला फिक्स.
बरं. आता नंद्या पोहतोयच. आज कोणाच्या नावाने पाहिला?
आज काय झालं, आमची पावती दोन्ही कडतनं निघल्या, मग ती ह्यांची पुसेगाववाल्यांची पावती होती, त्यांच्या पावती आम्ही पळलो आज.
बरं बरं. आज सेमीत एक नामांकित जोड होती, बरोबर आहे का?
हा, नामांकित जोड
मग काय खाली जाताना काय विचार चाललेला बरं मनात?
नाही, खाली जाताना विचार नाही की आपल्या बैलांनी मुंबईत पण सगळ्या टॉपच्याच गाड्या मारल्यात, त्याच्यामुळे आपल्याला विश्वास होता की 100% गाडी फायनलला राहणारच, आणि त्यांनी ते साध्य पण करून दाखवलं.
बरं बरं. आज साध्य करून दाखवलं माणसाने.
हा,
बरं. काय विशेष काय आहे बरं नक्की ह्याच्यात विशेष पण काय वेगळा पण?
विशेष काय म्हणजे त्यांनी खालनं सुटला की गोंडावर केला की म्हणायचं नंद्या लागला, विषय सोडायचा तुम्ही.
बरं, एवढा विश्वास.
हा हा, एवढा विश्वास आहे त्याच्यावर.
हां, आतापर्यंत किती फायनल येतं नंदीच्या?
आतापर्यंत फायनल म्हणजे बैल मध्ये आजारी होता, आजारपणात गेला त्याचा बरेच दिवस.
बरं.
आज म्हणजे त्याचा घाटावला पहिलाच गुलाल म्हणायचा हिंद केसरीचा.
आज घाटावरला पहिलाच गुलाल, तो पण हिंद केसरी झाला म्हणतायत.
हा, तो पण हिंद केसरीचा.
हां, कसा आनंद आहे आजचा?
आनंद म्हणजे भरपूर आनंद या.
बरं.
हा,
काय सांग, एवढं सगळं श्रेय कोणाचं आहे, कोणाला द्याल सगळं श्रेय?
श्रेय ही शेटला म्हणावं, आम्हाला म्हणावं, त्याच्या मागे कष्ट घेणार, कष्ट ही घरच्यांचं पण भरपूर कष्ट आहे त्याच्या मागे.
हां बरं. कोणाकोणाचं सहकार लागतंय बरं नक्की?
सहकार्य काय काय एवढी आहेत आपली तेवढी सहकार्य, बाकीचं काय गुलालात नाचणारी लय असत्यात, पण त्याच्या माग ही करणारी कमी असत्यात, मेहनत घेणारी, कष्ट करणारी.
बरं, एवढे चार. हां बरं बरं. हां, आज कुठंतरी मेहनतीचं यश फळ भेटलं म्हणता येईल का?
हा, मेहनतीचं फळ भेटलं 100%.
बरं. पहिल्यांदाच घाटावरचा हिंद केसरी झाला असेल,
हा, पहिल्यांदाच घाटावरचं पहिल्याच मैदानात हिंदकेसरी झाला म्हणायचं.
कसा आनंद असतो हा?
आनंद म्हणजे भरपूर आनंद आहे. आता काय आनंद काय,
बरं, कोण कितव्या गटात पाहिली, सेमीत किती होते, ड्रायव्हर कोण होतं, सुट्टी मेकर कोण होते नक्की?
गटात 52 मध्ये 52 गटात पळाली, सेमीत 9व्या सेमीत पळाली.
बरं. हां.
गटाला हाणली सनी ड्रायव्हरनं, सेमीला पण सनी ड्रायव्हरनं हाणली आणि फायनलला आता संतो ड्रायव्हर बसलेलं मोरगावचं.
बरं. संतू ड्रायव्हर बसतात.
हा, ड्रायव्हरांचं पण आपल्याला सगळ्या ड्रायव्हरांचं सहकार्य आहे, भरपूर सहकार्य आहे.
हां, सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणता येईल.
हा, सगळे ड्रायव्हर सहकार्य करतात आपल्याला, कधी कोणता ड्रायव्हर नडवत नाही असं काय.
सुट्टी मेकर कोण होते आज?
सुट्टी मेकर आपले रफिक भैया मुलांनी, परत तुषार भैया साबळे, आमचे गुंडा
बरं. बरं.
वागळवाडीचे.
कसं आता इथनं पुढं नियोजन कसं असेल सगळं?
नियोजन आता चांगलंच असेल नियोजन त्याचं.
बरं, कसं कोण नियोजन करतं नक्की?
नियोजन मी स्वतः करतो, शेट करतो.
तुम्ही स्वतः करताय.
हा
चालतं. तर आज मित्रांनो बघू शकता आज हिंद केसरी मानकरी ठरला. तसंच विशाल दादा आपल्यासोबत आहेत.
हो,
आता बरेच दिवसाची धडपड चालली आहे तुमची सुद्धा, इकडे पैरे बघ तिकडे पैरे बघ, बरोबर आहे का?
हा हा, पैऱ्यासाठी तुम्हाला पण कॉल केलता.
हां
ते लय दिवस झालं गुलाल नव्हता, त्यामुळं व्हायचं आज भेटला.
हां. आज धडपड कशी असते बरं नक्की गुलालासाठी?
धडपड आता लय कष्ट,
हां, काय मनात काय चुळबुळ चालू असते?
त्याच्या मागे भरपूर
कष्ट जास्त, मेन म्हणजे कष्ट जास्त आहे.
त्यांनी मेहनतीचं फळ दिलं आमच्या.
बरं.
मेहनतीचं फळ दिलं आज, बरं वाटलं.
हां, निराशा.
सगळ्यांनी बोलत होती नांद्या संपला संपला, पण नांद्याने पण करून दाखवलं मी कुठेतरी आहे अजून.
बरं, करून दाखवला, सिद्ध केलं.
बैलाचं एकच वैशिष्ट्य आहे की तिन्ही फेरं गाडी बांधून पळतो बैल.
हां, बरं, तिन्ही फेर म्हणजे एवढं स्पीड आहे म्हणता येईल त्याला.
हा, फुल स्पीड, कोणताही बैल टाका गाडी बांधूनच.
बरं, आता आजपर्यंत पायऱ्यासाठी इकडे तिकडे फिरत होता, आता स्वतः पैरे येतील, बरोबर आहे का?
हा, आता स्वतःहून पैर आहे त्याला.
हो, येतील.
काय सांगता आता पण तुमचं सहकार्य कसं असेल दुसऱ्यांना?
दुसऱ्याला काय आपल्यासाठी 100% पळायचं.
त्यांचा बैल पळणार असला की 100% आपण त्यात पळणार. हा, नांद्याला आपल्या बैल पळणार असला की त्याच्याबरोबर आपण पळणार 100%.
100% बैल जाणार. चालतं. तर मित्रांनो बघू शकताय आज फायनलसाठी पात्र झाला असा आपला नंद्या. तर बघूया दादा काय सांगताल अजून?
ही खूप जणांनी आम्हाला पण हे नावलं, तुमचं संपलंय आता, तुम्ही संपला, म्हणजे झाला वाईट विषय, ते एक वेगळा विषय आहे.
बरं. बरं. हां.
पण खूप जणांनी हे नावलं तुमचं संपलं काय झालं, त्यांना पण आम्ही करून दाखवले.
बरं. हां.
चौथ्याच मैदानात हिंद केसरीचा गोलाला पहिला फायनलला ठेवला आहे.
बरं, मग काय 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 म्हणून बोलायचे लोक?
काय म्हणून आता काय ती लय बोलणारी, लय तोंड आहेत बोलणाऱ्यांची, त्यांना पण एक दिवस कळेल सतीश डोंबाळे काय चीज आहे ती, त्यांना पण एक दिवस कळणार.
हां. बरं. आणि आज करून दाखवले.
हा, करून दाखवलं. ह्या क्षेत्रात आम्ही त्यांना आणलंय आणि ते आम्हाला बोलायला लागले, त्यांना पण कळेल काय दिवस.
बरं. बरं. आता किती वर्ष झालं तुम्ही बैलगाडा क्षेत्रात आहे?
हे आमचं वडील 30 वर्ष झाले ह्या क्षेत्रात आहेत.
30 वर्ष झालं.
हा, 30 वर्ष.
अध्यक्ष बैलगाडा क्षेत्राचे अध्यक्ष फलटण.
हो, उपाध्यक्ष फलटण तालुक्यात बैलगाडी.
हां, आज त्यांचा सुद्धा कुठेतरी मान राखला म्हणता येईल का?
हा. हो, 100% मान राखला.
हां, चालतंय. काय सांगताल अजून बैलगाडा क्षेत्रात?
काय सांगायचे आता, बैलगाडी क्षेत्र म्हणजे खरंच बोलावं नाही, बैलगाडी क्षेत्र हे गरिबांचं राहिलं नाही आता.
हां. बरं.
ज्यांचा बैल पळतो त्यालाच किंमत आहे या, बैल नाही पळला किंमत नाही कोणालाच.
हां, बरोबर आहे.
आज वडिलांचा कसा आनंद आहे?
वडिलांना भरपूर आनंद झाला. काय बघणाऱ्यांनी पण बघितलं काय बैल पळलाय ते, त्याच्यामुळे काय.
बरेच नंदी आपल्या दावणीला आहेत, बरोबर आहे का?
हो, बरेच नंदी आहेत आपल्या दावणीला.
हां, मग त्यातला आज हिरा एक चमकला म्हणता येईल.
चमकला चमकला, 100% हिरा चमकला.
कसं पुढल्या आता कुठल्या मैदानात पळताना दिसणार आहे आपल्याला?
आता बघू, चाललंय 20चं नियोजन. 20ला पळताना दिसेल मोरगाव.
मोरगावला.
हा.
चालतंय. तर मित्रांनो, बघू शकताय, आज फायनलसाठी एक सुंदर नंदी पळाला आणि फायनलसाठी पात्र झाला, गुलाचा मानकरी ठरला, हिंद केसरी ठरला. तर चला, असंच नाव करत राहा, असंच गुलात राहा, ही शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.